इथं उभं राहूया का? जास्त हे आलं तरी चालेल.
बेटा, सांगा बरं तुम्ही कुठे हो? कुठं आहे तू? कुठे आहे? काय नाव हिरो? हे साहेब, आमचं म्हणणं असं आहे की कुठंतरी आमच्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे. आता हे बाकीचं आता आम्ही चर्चा केल्यानंतर एकंदरीत असं कळतंय की त्याला कुठंतरी मोहरा बनवलेला आहे आणि एकच व्यक्ती दोघांचं लैंगिक छळ करतोय, म्हणजे हा काय प्रकार काय काय त्यांना हे कळणार.
वरिष्ठांशी बोलतो, तुम्हाला बोलायला देतो. बाकी थांबा जरा, थांबा तिथं साहेब, थांबा. तांबोळे.
असं नाही होणार आहे. दखल जर आमची तिथं बसून दखल कोण घेणार आहे का? तुम्ही 2 दिवस झाला अजून हजर सुद्धा नाही, म्हणजे काय लावलं? ए, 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 एक अरे कर रे,
ए, घोषणा द्या म्हणा, घोषणा द्या म्हणा, घोषणा.
नाही, नाही, आम्हाला सरळपणानं अंगावर घालणार असला तर घाला. लहान चिमुकल्यांची अशी निर्घृणपणे हत्या झालेली आहे. पुण्याची जनतेनं बघितलं पाहिजे. असं बसून वगैरे या वाटेली भेट आठे पुण्याला देखा बहीण न्याय मिळतो, कोणी न्याय आपासारखा गोर आमच्यासारख्या गोर गरिबानं न्याय मागून आम्हाला मिळत नाही, हिसकावून घेण्याची वेळ आलेली आहे. तरी सुद्धा जर जागा होत नसेल तर काय करायचं? 3 दिवस झालाय आमचा समाज तिथं बसलेला आहे.
रोहित, मागे.
कोणत्याही प्रकारे दखल घेतलेली जात नाही. 2 लाख त्यांच्याशी करून निर्घृण त्यांची हत्या केली जाते.
अरे मागे ये ना, मागे ये ना.
समाज प्रशासन झोपलेलं असतंय. त्यांना सत्तेसाठी, खुर्चीसाठी लाडक्या बहीण योजना राबवायच्या असत्या, तिथे सुविधा स्कीमा राबवायच्या असत्या. अरे लाज वाटली पाहिजे त्या देवेंद्र फडणवीसला. काय करतोय तो? अहो, हेच महिलाला तुम्ही जे पैसे म्हणून तुम्ही जे आज ज्या काही स्कीमा राबवताय, लाडक्या बहीण राबवताय, ते महिला सुरक्षा, महिला व्यवस्थेसाठी राबवा, तिथे पैसे संरक्षणासाठी राबवा, पोलिसांचा हात बळकट करा.
गोसावी समाजाला
त्यांना अधिकार नाही सत्तेत राहण्याचा.
समाजाला न्याय, आरोपींना फाशी.
पीडित कुटुंबाला मदत जाहीर करा.
हे दाखव ना, हे दाखव ना, हे दाखव ना.
काय करतात?
बाजू बाजू, ए, बाजू.
पीडित कुटुंबाला 50 लाख रुपये प्रमाणे शासनाने मदत जाहीर केलीच पाहिजे.
एकदम पुढे पुढे येऊन.
न्याय पीडित कुटुंबाला न्याय आरोपीला फाशी पीडित कुटुंबाला न्याय आरोपीला फाशी
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे.
आज आम्ही गोसावी समाज पूर्ण महाराष्ट्रातून विविध ठिकाणाहून येथे आलेलो आहोत. आमच्या गोसावी समाजात झालेली ही घटना अत्यंत दुर्दैवी असून आज आम्ही इथे वेगवेगळ्या पद्धतीने लोक इथं आलेले आहेत. तरी आता पोलीस स्टेशनला जाऊन PI साहेब, मोरे साहेब यांना आम्ही पूर्ण समाज, गोसावी सर, आप्पा सर हे सगळेजण भेटलेलो आहोत. तर आमचं सांगणं त्यांना एकच आहे की हे झालेली घटना आहे आणि याचा कुठंतरी आमच्या समाजात तीव्र निषेध उमटत आहे. तर तुम्ही वेळीच यात लक्ष घालून सत्य काय असेल ते बाहेर आणावे. कारण हे जे म्हणजे लैंगिक शोषण वगैरे झालेलं आहे, हे आम्हाला कसं आहे संशयास्पद आहे. एक माणूस दोन लहान चिमुरड्या बालकांना घेऊन लैंगिक शोषण करतोय, म्हणजे हे काय षडयंत्र आहे, त्याला कुणी तिथे उभा केलेला आहे, काहीतरी कुणीतरी ते दुसरं करणारा दुसरा आणि इथं धावणारा दुसरा, असा काय प्रकार आहे? तर साहेब म्हणले असा काय प्रकार नाही, त्या आरोपीचं वकीलपत्र सुद्धा कुणी घ्यायला तयार नाही, असं आम्हाला आता इथं कळालेलं आहे. मग त्यामुळं आम्ही काय म्हणतोय की आज रोजी ही जी घटना घडलेली आहे याचा योग्य पद्धतीने तपास होऊन आरोपीला व इतर त्या तपासात काय नावं निष्पन्न होईल, पोलिसांनी कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता, कोणत्याही कारणास्तव कोणताही तपास न थांबवता योग्य पद्धतीने तपास होऊन आरोपीला फाशी ही झाली पाहिजे. गरीब कुटुंबाला न्याय हा मिळालाच पाहिजे. ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे या पीडित कुटुंबावर, त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
शिवाजी सर यांच्या नेतृत्वात, आप्पा सर यांच्या नेतृत्वात आज गोसावी समाज सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, कोल्हापूर जिल्हा आज येथे जमलेला आहे. आप्पा सर.
आता उदय गाडगे यांनी सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि ती फाशी देत असताना आरोपी आता जेलमध्ये त्यांना अटक केलेली आहे. अजून 3 आरोपी राहिलेले आहेत. त्या 3 आरोपीचा पोलीस खात्याने शोध लावावा आणि 3 आरोपी कोण आहेत त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी करून ज्या समोर जे कुटुंब उभं आहे ह्या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. हा सफाई कामगार आहे ग्रामपंचायतीमध्ये, परिस्थिती एकदम हलाखीची आहे. त्या देखील सफाई कामगार आहेत, त्या परमनंट ड्युटीवर नाहीत, सफाई कामगार म्हणून काम करतात. त्यांना घर चालवणं मुश्किल आहे. त्यांची 2 चिमुरड्या मुली, या 2 चिमुरड्या मुली इकडे तिकडे काही कचरा गोळा करत होत्या. कचरा गोळा करणाऱ्या मुलींना देखील हा नराधम सोडू शकत नाही. नराधमाचं वय 54 वर्षाचं आहे आणि अशी जर प्रवृत्ती समाजामध्ये वाढत असेल, या प्रवृत्तीला आळा बसवण्यासाठी शासनानं कटिबद्ध व्हावं, शासनानं योग्य ती पावलं उचलावीत, नाहीतर येथून पुढच्या काळामध्ये हा गोसावी समाज उग्ररूप धारण करेल आणि त्याचे प्रतिसाद या शासनावरती उमटतील.
गोसावी समाजाला न्याय मिळालाच पाहिजे. या नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
अरे बोल.